नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं देशामध्ये निवडणूक आयोग आहे तसं राज्यामध्ये सुद्धा निवडणूक आयोग आहे. आता मग हा राज्याचा निवडणूक आयोग कधी निर्माण झाला मित्रांनो? तर बघा, इथं दोन घटना दुरुस्त्या लक्षात ठेवायच्या. कोणत्या? तर एक आहे 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी घटना दुरुस्ती. आता या घटना दुरुस्तीनं काय बदल झाला? तर या घटना दुरुस्तीत स्पष्ट उल्लेख होता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोग असावा. आणि मग संविधानाच्या कुठल्या कलमामध्ये? तर या घटना दुरुस्तीने, हो का, 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीने संविधानाच्या कुठल्या कलमामध्ये? तर मित्रांनो बघा, 243K या कलमामध्ये राज्याचा निवडणूक आयोग निर्माण केला. आता मग तुम्हाला परीक्षेला विचारतात, राज्य निवडणूक आयोग कधी निर्माण झाला महाराष्ट्राचा? तर मित्रांनो, तारखेसहित लक्षात ठेवायचं आहे का की 26 एप्रिल 1994 मध्ये राज्याचा निवडणूक आयोग निर्माण झाला. आता या कलमात त्याची तरतूद आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, की हा राज्याचा निवडणूक आयोग जेव्हा निर्माण झाला तेव्हा त्या राज्याच्या निवडणूक आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर DN Chaudhari होते. कोण होते? DN Chaudhari पहिले. आणि सध्या कोण आहेत मित्रांनो? तर सातवे अध्यक्ष आहेत किंवा मुख्य आयुक्त आहेत. कोण आहेत? तर बघा, महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. कोण आहेत? दिनेश वाघमारे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, मग हा राज्याचा निवडणूक आयोग काय करतो मित्रांनो? तर राज्याचा निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाला मदत करतो निवडणुकीच्या कालावधीमध्ये. दुसरी गोष्ट, फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, औद्योगिक नगरी प्राधिकरण आणि कटक मंडळे, या सगळ्या निवडणुका घेण्याचं काम जर कोणाचं असेल तर राज्याच्या निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीनं जसा देशाचा निवडणूक आयोग तसा प्रत्येक राज्यामध्ये राज्याचा निवडणूक आयोग 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीनं निर्माण झालाय असं म्हणलं तर ते चुकीचं नाहीये. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.